खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना भाजपाच्या वतीने लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्याने धुळ्यात भाजपातर्फे झाशीराणी चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे भरवत जल्लोष साजरा करण्यात आला आहे. यावेळी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी डीजेच्या तालावर ठेका धरल्याचे दिसून आले. गेल्या अनेक दिवसांपासून उमेदवारी कोणाला मिळणार याविषयी अनेक तर्कवितर्क लावले जात होते. अनेक दिग्गज उमेदवारीच्या रेसमध्ये देखील होते. मात्र पक्षाने पुन्हा एकदा डॉक्टर भामरे यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना तिसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे भाजपाच्या कार्यकर्त्यांनी पक्षाच्या कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला आहे. याप्रसंगी भाजपा शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ज्येष्ठ माजी नगरसेवक हिरामण गवळी, यशवंत येवलेकर, शांताराम पाटील, चेतन मंडोरे, सतीश अंपळकर, भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, उपजिल्हाध्यक्ष पंकज धात्रक, सुहास अंपळकर, सागर चौधरी, अनिल सोनार, पंकज अग्रवाल यांच्यासह भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, भाजपा महिला शहराध्यक्षा वैशाली सिरसाट, माजी नगरसेविका आरती पवार यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मैं आज बहुत खुश हूँ. केंद्रीय चुनाव समिति ने मेरे नाम की घोषणा की है. मुझे वापस एक बार मौका दिया गया है. जितने भी हमारे नेता है, उनका मैं आभार व्यक्त करना चाहता हूँ. जनता का आभार व्यक्त करना चाहता हूँ. अच्छी तरह से मैं निभाऊंगा और इस कंस्टिट्यूएंसी की जनता के लिए जो भी बन पड़े वो करूँगा.